तर मुलांच्या टिफिनमध्ये नेहमी काय द्यायचं आणि त्यामध्ये पण तो पौष्टिक, हेल्दी, सगळं न्यूट्रिशनवाला असेल तर खूप चांगलं वाटते. तर आज आपण अशीच रेसिपी करणार आहोत. तर चला, मी सविता, माझ्या Savita Smart Recipe या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत करीत आहे. आणि आज आपण बनवित आहोत वेजिटेबल टाकोज. म्हणजेच आपण हा खूप सारे वेजिटेबल्स टाकलेला एक भरलेली पोळी पण म्हणू शकतो किंवा एक भरलेला स्टफ रोल पण म्हणू शकतो याला. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे पनीर घेतलेला आहे, काकडी किसून घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे, शिमला मिर्च घेतलेला आहे बारीक कट करून आणि बीटरूट घेतलेला आहे आणि लसूण अद्रकचे तुकडे घेतलेले आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण यामध्ये भाज्या ॲड करू शकता. तर आता मी इथे याला आपण थोडंसं रोस्ट करायचं असल्यामुळे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि एक चम्मच तेल टाकलेलं आहे आणि तेल छान गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्याच्यानंतर आपण आता यामध्ये लसूण अद्रकचे तुकडे टाकून द्यायचे आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये आता ज्या आपण बारीक चॉप केलेल्या, बारीक कट केलेल्या भाज्या आहे, व्हेजिटेबल्स आहेत, त्या सर्व टाकून द्यायच्या आहेत. तर यामध्ये व्हेजिटेबल्स पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण घेऊ शकता आणि यामध्ये अजून काही खूप साऱ्या वस्तू ॲड पण होऊ शकते. तर आता आपल्याला यांना खूप शिजू द्यायचं नाही आहे, थोडंसं एक मिनटं याला मी परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक चमच मिरची पूड, पाऊण चम्मच मीठ आणि थोडंसं ऑर्गॅनो आणि थोडंसं चिली फ्लेक्स म्हणजे अर्धा चमचपेक्षा कमी हे टाकलेलं आहे आणि त्याला पण एक मिनटं असं परतून घेत आहे. आणि हे होत आलं की यामध्ये आपण पनीर ॲड करणार आहोत. तर मी पनीर हा क्रश करून घेतलेला आहे, जवळपास एक पूर्ण प्लेटभर आहे आणि याला छान बारीक क्रश करून घेतलेला आहे. आणि याला पण आपल्याला एक मिनटंच परतून घ्यायचं आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एक मिनटं फक्त यामध्ये होऊ द्यायचं आहे, खूप काही शिजवून घ्यायचं नाही आहे. तर हे होत आलं की या याला आपण यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण ॲड करू शकता. तर आता हे आपलं मिश्रण झालेलं आहे स्टफिंगवालं. मी गॅस ऑफ करून घेते आणि आपल्याला याला आता थंड करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपलं थंड होतपर्यंत मी इथे आता जी आपल्याला पोळी बनवायची आहे, ज्याचे टाकोज तयार करायचे आहे, तर तो डो तयार करून घेत आहे. तर त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक प्लेट गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मी इथे आता अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि एक दोन चम्मच थंड तेल टाकलेलं आहे आणि तो तेल छान आता आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे आधी हाताने आणि त्यानंतर असं थोडंसं चोळून घ्यायचं आहे हातावर आणि त्यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर डो तयार करायचा आहे. जसं आपण पुऱ्यांसाठी वगैरे करतो त्या पद्धतीचं करून घ्यायचं आहे. खूप पातळसर नाही ठेवायचं, म्हणजे सॉफ्ट नाही बनवायचं आहे जसं आपण पोळीला करतो तसं नाही, तर थोडं पुऱ्यांसाठी जसं असते स्टिक थोडंसं तसं करायचं आहे.
तर इथे आपला आता डो हा मी तयार झालेला आहे आणि मी याला आता दहा मिनटं रेस्ट व्हायला ठेवून देते, म्हणजे आपलं हा पण रेस्ट होणार आणि तो मसाला पण आपला थंड होऊन जाणार आहे. तर दहा मिनटानंतर आपला डो पण तयार झालेला आहे. मी थोडंसं तेल टाकून याला सेट करून घेते, छान थोडंसं सॉ थोडंसं सॉफ्ट करते, खूप सॉफ्ट नाही करत आहे. आणि त्यानंतर आपण आता याचे पोळी लाटून घ्यायला लाटून घेऊया. तर इथे मी आता छोटा गोळा घेऊन त्याची अशी थोडीशी जाड आणि थोडासा छोटा साईज असं पोळी लाटून घेत आहे. तर हवं तर तुम्ही पूर्ण मोठी पोळी करायची आणि एखाद्या कटोरीच्या साहाय्याने पण त्याला कट करायचं, म्हणजे तुम्हाला जा जितका मोठा शेप पाहिजे तितकं त्या कटोरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचं, तसं पण करू शकता किंवा या पद्धतीच्या छोट्या छोट्या लाटून पण घेऊ शकता. तर मी आता इथे थोडंसं पीठ लावून ते लाटून घेतलेलं आहे या पद्धतीने. तर आता आपण यांना थोडंसं वीस पर्सेंट शेकून घ्यायचं आहे, पूर्ण नाही शिजवायचं आहे या पोळीला. तर आपल्याला फक्त एका बाजूने चांगली आणि एका बाजूने वीस पर्सेंट शिजवून घ्यायची आहे. तर त्या प तसं करून घेऊया. आणि सुरुवातीला तेल वगैरे काही नाही लावायचं शेकताना पोळीला, साधं शेकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये मग तर टिफिनला देण्यापुरत्या पोळ्या मी शेकून घेतलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता एक बाजू छान झालेली आहे आणि एक बाजू ट्वेंटी पर्सेंट बाकी आहे. मग आपण जेव्हा हिला तव्यावर पुन्हा शेकायची असल्यामुळे तिला आपण अर्ध कच्चीच ठेवलेली आहे. तर आता काय करायचं, आपण याला जो पिझ्झा टॉपिंग असतो, पिझ्झा सॉस असतो तो लावून घ्यायचा. त्यामुळे काय होते की एक छान असा टेस्ट येतो. जर तुमच्याकडे असेल तर लावा, नसलं तर तुम्ही टोमॅटो सॉस लावला तरी चालतो. तर आता आपण जे मिश्रण पण बनवलेलं होतं व्हेजिटेबलचं ते पण छान थंड झालेलं आहे आणि मी ते थोडंसं अर्धा वाटी चीज घेतलेलं आहे. तर मुलांना ते पण जास्त आवडते, ते टाकलं तर अजून त्यांना खूप इंटरेस्ट येतो खायला. तर म्हणून मी हे थोडंसं टाकणार आहे. आणि हे थंड झाल्यावर चीज खायला वेगळं वाटते, म्हणून जर टिफिनला द्यायचं असेल तर तुम्ही चीज नाही टाकलं तरी हे टेस्टी लागणार आहे. पण माझा मुलगा आता खाणार असल्यामुळे मी हे त्यामध्ये चीज टाकलेलं आहे. आणि हे सारण एका बाजूला भरायचं आणि अशी फोल्ड करायची, जशी आपण करंजी करतो त्याप्रमाणे. तर मी याच पद्धतीचे टाकोज करून घेत आहे. तर मुलांना आपण या पद्धतीने दिलं तर त्या ते नक्कीच आवडीने खातात. जसं बीटरूट खायला लावलं तर खात नाहीत, काकडी खात नाहीत, गाजर खात नाहीत. पण जर तुम्ही असं टाकोजमध्ये टाकून दिलं तर अख्खे टाकोज फिनिश करून टाकतात. आणि वरून चीज राहते, पनीर राहते, तर अजून टेस्टी बनतो हा. तर हा वरून थोडंसं त्याला हाताने प्रेस करायचं, म्हणजे ते छान चिपकून जाणार आणि जेव्हा आपण तव्यावर त्याला शेकणार तेव्हा ते ओपन होणार नाही. तर या पद्धतीने करून घ्यायचं आहे.
तर मी चार पाच टाकोज भरून घेतलेले आहे आणि आता मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावर आता आपण छान तेल लावून घ्यायचं आहे. आणि खूप पचपच तेल लागेल असं पण नाही करायचं, कारण हे मुलांसाठी देतो आपण, हेल्दी बनवायचं आहे, त्यामुळे मी खूप असं वरवर दिसेल असं तेल नाही लावणार आहे. तर तेल आता छान तवा पण गरम झालेला आहे आणि आता यावर आपण हे टाकोज ठेवायचे आणि गॅस खूप फास्ट नाही ठेवायची, आपण थोडी मीडियमच गॅसवरच याला शेकून घ्यायचं आहे. आणि हे एका बाजूने होत आले की आपण त्याला असं पलटून घ्यायचं आहे. तुम्ही सराट्याचा पण वापर करू शकता आणि याला दोन्ही बाजूनी छान आलटून पालटून शेकून घ्यायचे आहेत आणि वरून थोडंसंच फक्त तेल टाकायचं आहे, खूप तेल नाही टाकायचं आहे. तर या पद्धतीने आपण करून घ्यायचे आहे. तर इथे झाले झाले टाकोज मी काढून घेतलेले आहे आणि बाकीचे पण त्याच पद्धतीने शेकून घेत आहे. आणि ही तुम्ही सॉससोबत पण खाऊ शकता, असेही खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात. आणि जर मुलं खूप स्पायसी कमी खात असतील तर थोडं तिखटचं प्रमाण कमी करा आणि टेस्टी लागतात. तर आता इथे आपले टाकोज तयार आहे. आणि कशी वाटली रेसिपी आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे मला कमेंट्स करून सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी रेसिपी टाकली की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाणार. आणि व्हिडिओला खूप तुमच्या फॅमिली फ्रेंडपर्यंत शेअर करा, व्हिडिओ बघत राहा, लाईक कमेंट्स करा आणि चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघण्यासाठी thank you.